कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या अलिबाग तालुक्यातील बोर्ली कोलमांडले गावात काही भूमाफियांनी 7 एकर कांदळवन असलेल्या जमिनीवरती अनधिकृत भराव केल्याने येथील जैवविविधता धोक्यात आलेली आहे. इतकंच काय तर भविष्यात संपूर्ण गावच पाण्याखाली बुडणार असल्याची भीती गावकऱ्यांना सतावत आहे. या प्रकरणानंतर स्थानिकांनी अनधिकृत भराव करणाऱ्या भूमाफिया विरोधात आक्रमक पावित्रा घेतलाय. अनधिकृत भरावामुळे गावच्या कांदळवन प्रजाती हजारो झाड या मातीत गाडले गेल्याने वन विभागाने देखील या भागाची पाहणी केली आहे. बॉम्बे पर्यावरण ॲक्शन ग्रुपकडून कांदळवन सुरक्षा ॲपकडे या संदर्भात तक्रार केली होती. त्यानंतर जिल्ह्यातील प्रशासन खडबडून जागे झाले आहे. प्रांत विभागाने या भागाची पाहणी करून पुढील कारवाई करणार असल्याचं आश्वासन देखील गावकऱ्यांना दिलं आहे.
आता एवढी वर्ष आमचे कोळी बांधव, आगरी, सोसुरेकर म्हटलं म्हणजे सगळी लोकं मच्छी पकडायला येतात आणि ह्याच्यावर लोकांचा उदरनिर्वाह होतो. हां, पण आता हा भर टाकल्यामुळे, हा भराव टाकल्यामुळे लोकांचं नुकसान झालेलं आहे, लोकांच्या पोटावर पाय आलेले आहेत. हां, त्याच्यानंतर आता हा जर ह्या भरावामुळे जर पाणी भरला आणि पाणी जर गावात शिरला तर आमच्या लोकांचं मोठं नुकसान होणार आहे. आणि आमच्या लोकांचाच नाही, आमच्या कोळी बांधवांचा सगळ्यांचा, जे कोणी नाकवा लोक आहेत, ज्यांच्या होड्या आहेत, हां, त्या होड्यांनासुद्धा म्हणजे धोका आहे. तर ह्याचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही हा निर्णय घेतलाच पाहिजे, हे हटवलाच पाहिजे, अतिक्रमण हटवलाच पाहिजे ह्यांचा.
हा, इथे खाडी आहे, आम्ही जवळच खाडीच्या, तर इथे भराव केला आहे तो हटला पाहिजे. एवढे वर्ष नव्हता. आमच्या जवळ खाडीच्या जवळ होडे असतात. सध्याच आमच्या गावामध्ये पाणी येते, आम्ही पळापळ होतो. आणि आता हे पूर पाणी वाढला तर आमची घरच उपटून जातील. आमची मुलाबाला इथे नाही, मुंबईला. आम्ही जर वाहून गेलो त्या मुलांना दिसू काय?
पावसाळ्याच्या वेळेस समुद्राचं पाणी, नदीचं पाणी, नंतर खाडीचं पाणी हे एकत्र येतं आणि त्याच्यामुळे भराव, हा जर भराव टाकला तर ते पाणी कुठे जाणार? आणि पाणी जर साचला तर आपल्या गावाला धोका आहे, बोर्ली गावाला धोका आहे त्याचा. बोर्ली गावाला आहेच, पण बोर्ली बांधव आहेत जे किनाऱ्यावर बोटी लावतात पावसाच्या वेळेला, ते बोटी जर वाहून गेले तर काय करणार?
बोर्ली आणि बोर्ली गावातनं काही तक्रारी आल्या होत्या. त्या तक्रारीनुसार ऑनलाईन कंप्लेंट आम्ही मँग्रोव्ह सेल डिपार्टमेंटला केली. मँग्रोव्ह सेलकडनं आज त्याची साईट व्हिजिट झालेली आहे आणि साईट व्हिजिटमध्ये आम्ही निदर्शनास असं आलेलं आहे की मोठ्या प्रमाणावर कांदळवनावर इथे भराव टाकण्यात आलेला आहे आणि अनधिकृत भराव टाकलेला आहे. त्याचप्रमाणे इथे मोठ्या प्रमाणावर साईडला ट्री कटिंगसुद्धा झालेली आहे. या कुठल्याही ट्री कटिंगचं परमिशन आत्तापर्यंत घेतलेला नाही असा आमचा अंदाज आहे. मँग्रोव्हवर भराव झालेला आहे हा तो सरळ सरळ दिसतोच आहे आणि तो पूर्णपणे अनधिकृतपणे आहे. त्याप्रमाणे आज सर्कल ऑफिसर, इकडचे सरपंच मॅडम, मँग्रोव्ह सेल डिपार्टमेंटची माणसं, फॉरेस्ट डिपार्टमेंटची माणसं आणि पोलीस डिपार्टमेंटची माणसं आणि आम्ही स्वतः येऊन ही साईट व्हिजिट कंप्लीट करत आहे आणि पूर्णपणे हा मँग्रोव्हवर टाकलेला भराव आहे, अनधिकृत आहे असा आमचा भराव आहे.
किती एकरवर हा भराव झाला आहे आणि साधारण?
जाग्यावर आल्यानुसार स्थळ पाहणी केले असता गावकरी लोक आणि महिला मंडळ यांच्या संयुक्तिक पाहणीनुसार त्यांच्या म्हणण्यानुसार आमच्या म्हणजे प्रायव्हेट जागेत किंवा सरकारी जागेत इथं मातीचा कांदा भराव केलेला आहे आणि त्यानुसार त्यांची मागणी आहे का ती माती काढावी असं त्यांचं हे आहे. त्यानुसार आम्ही आमच्या सर्चनुसार काय जे होईल त्याच्यानुसार आम्ही रिपोर्ट सादर करू आम्ही.